तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि ॲग्री सरकारच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण उडीद पिकावर तणनाशकाची फवारणी करणार आहे. उडीद पेरून झालेला आहे काल या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकतात. आता आपण टोपणमध्ये मित्रांनो औषध, एक मिनिट औषधची बॉटल द्या इकडं. तर मित्रांनो उडदासाठी आपण वापरणार आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता pendimethelin अडतीस पॉईंट सात टक्के सी एस आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपण त्यासोबतच कॉम्बिनेशन घ्यायला होत मित्रांनो ग्लायसोफाईट शंभर एम एल प्रतिपंपाला. मित्रांनो ग्लायसोफाईट कशामुळे घ्यायला होतं तर बरेच शेतकरी मला म्हणतील की मित्रांनो ग्लायसोफाईट तर हे तणनाशक आहे आणि आपण पेरणारे उगून येणार आहे की नाही. मित्रांनो असं तुमच्या मनामध्ये काही संभ्रम बाळगू नका. पन्नास एम एल ज्या शेतकऱ्यांना वाटतं की नाही थोडंसं धोकादायक आहे वगैरे, त्यांनी पन्नास एम एल वापरलं तरी पण रिझल्ट येऊन जाईल. पण मित्रांनो मी तर शंभर एम एल वापरणार. मित्रांनो तुम्हाला जर दाखवायचं झालं तर कशा प्रकारचे तण जळू शकते मित्रांनो इकडे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता हे बघा, आता तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो ह्या प्लॉटमध्ये असा हा केन आहे हा मित्रांनो, हा जो केन आहे समजा जर हा जर जळालाच तर ग्लायसोफॅटने जळू शकतो मित्रांनो. आता आपण ते पेरणी झालेली आणि नंतर भविष्यातला पुन्हा जो खर्च आहे तो टाळण्यासाठी मित्रांनो आपण याच्यासोबतच ग्लायसोफॅट घेतलेलं आहे तणनाशकामध्ये. तुम्ही सुद्धा बिंदास घेऊ शकता मित्रांनो. मी याच्या आधी फवारण्या केलेल्या आहेत आणि मी शिफारस करतो, काही अडचण नाही, तुम्ही फवारू शकता. तर मित्रांनो प्रमाण तुम्हाला लक्षात आलं असेल, ग्लायसोफॅट आपल्याला वापरायचं आहे प्रतिपंपाला शंभर एम एल किंवा पन्नास एम एल कमीत कमी, आणि pendimethelin वापरायचं मित्रांनो तुम्हाला जवळजवळ वापरायचे ते पण सत्तर एम एल प्रतिपंपाला. एकरला दहा पंप करायचे, एकरला मात्र दहा पंप करायचे. तुमच्या उडदा उडीद जे पीक आहे मित्रांनो त्याच्यासोबत तुमचं आंतरपीक कुठलंही असू द्या, उडीद तूर असू द्या, उडीद कापूस असू द्या, उडीद सोयाबीन असू द्या, तुम्हाला हे जमतं. पण उगवणीच्या आधी म्हणजे बहात्तर तासाच्या आधीच तुम्हाला हे तणनाशक फवारायचं मित्रांनो. बहात्तर तासाच्यामुळे म्हणतो मित्रांनो, बहात्तर तासाच्या पुढे उगवण चालू होते आणि त्याच्यानंतर काही कामाचं नाही. आणि ग्लायसोफॅट मित्रांनो तुम्हाला काही टेन्शन नाही, तुम्ही बिंदास फवारू शकतात. आता इकडे बघा पाठीमागं तुम्हाला मी दाखवतो, हे असं जे तण आहे मित्रांनो हे तण सुद्धा ग्लायसोफॅटमुळे जळून जातं. आणि ही जी आपण बाजूला जी पेरणी केली मित्रांनो, इथे पेरणी तशी आहे तसं प्युअर असं काळं रान तुम्हाला पुढचे दोन तीन महिने राहील. पुढचं जे तुम्हाला जे खुरपणीचा खर्च आहे ते सगळा कमी होऊन जाईल, म्हणून ग्लायसोफॅट आपल्याला वापरायचे पन्नास ते शंभर एम एल. आता तुम्ही तुम्हाला दाखवतो पंप आपल्याला वापरायचा मित्रांनो चार्जिंगचा. ओके, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण चार्जिंगचा पंप वापरतोय, तर प्रेशर जास्त वापरतो आणि एकरला दहा पंप आपण करणार आहेत. आणि ग्लायसोफॅट आणि round up दोन्ही पण आपण घेतले. ग्लायसोफॅट घ्यायचं मित्रांनो शंभर एम एल प्रतिपंपाला आणि जे हे वापरायचं मित्रांनो आपल्याला pendimethelin ते सत्तर एम एल प्रतिपंपाला वापरायचं मित्रांनो. त्याचे दहा पंप करायचे दोन्ही टाकून. तुमचं उडीद मूग असू द्या किंवा तुमचा इतर कुठलंही आंतरपीक असू द्या उडदासोबत मित्रांनो, उडदालाही तणनाशक जमतं आणि अतिशय बेस्ट रिझल्ट आहे मित्रांनो. तुम्हाला सांगायचं झालं तर आता तुम्ही बघू शकता इथं, आता हे बघा मित्रांनो, आता ह्या प्लॉटमध्ये असं तण सध्या हिरवगार आहे, हे तण सुद्धा मित्रांनो ग्लायसोफॅट आपण मिसळल्यामुळं शंभर टक्के जळून जाणार आहे. रिझल्ट मात्र एक नंबर येणार आहे.
तुम्ही बघू शकता हे का अशा प्रकारे फवारणी चालली पाहिजे, हाय प्रेशरनी चालायला पाहिजे आणि नोझल तुम्हाला तीन गनचं वापरायचं मित्रांनो. मात्र मित्रांनो पेरणी केल्यानंतर बरेच शेतकरी म्हणतात की मी आता तीन दिवस झालेत. मित्रांनो बहात्तर तासाच्या आतच झालं पाहिजे, उशीर चालत नाही. जास्त उशीर करताल मित्रांनो तर तुमचं जे पीक उगून येणार आहे त्याचं करपून पानं जातील भविष्यामध्ये, त्यामुळे तेवढी मात्र तुम्हाला मित्रांनो काळजी घ्यायची. तर मित्रांनो बघू शकतात आपली फवारणी चालू आहे तिकडे पाठीमागं आणि आता रिझल्ट पण तुम्हाला मी दिसूनच येईल नंतर. इथून पाठीमाग पण मी उडीद लागवड कशी करायची व्हिडिओ टाकले, त्यात पण मी सविस्तर सांगितलेले तणनाशक कसं वापरायचे. आणि आता ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला याच्याबद्दल पण माहिती दिलेली आहे. जर काही शेतकऱ्यांना जर डाऊट आला, काही शंका आली, प्रमाण कोणतं वापरायचं, औषध कोणतं वापरायचं मित्रांनो, तर तुम्हाला चालून जाईल. तुमचं मित्रांनो स्ट्रॉंग आर्म असलं, टाटा मार्क असलं तरी चालेल, पण मॅक्स आणि एफ एन सीचं एजंट जे आहे त्याच्यामध्ये वापरायचं नाही अजिबात. तुम्हाला स्ट्रॉंग आर्म म्हणजे त्यामध्ये ऐंशी टक्के डायफ्लुइडचे जे कंटेंट असतं त्यालाच जमतं मिक्स करायला. Round up round up mix करायचं मित्रांनो कमीत कमी पन्नास एम एल, जास्तीत जास्त शंभर एम एल. ज्या शेतकऱ्यांना भीती वाटते त्यांनी बिंदासपणे पन्नास एम एल वापरा, काहीच रिझल्ट आणि तुमच्या उगवून परिणाम येत नाही. नंबर एक पीक उगवून येतं आणि तणसुद्धा खाक होतं मित्रांनो. तर बघा मित्रांनो तुम्ही प्रमाण बघू शकता. तर ग्लायसोफेट घ्यायचं आपल्याला शंभर एम एल, हां पंप वापरायचा चार्जिंगचा, शंभर एम एल टाकला आपण. आता पाणी आधी टाकायचं आहे, नाही तर औषध खाली जाऊन बसतं आणि एकाच भागावर रिझल्ट येतो. आता हे घ्या pendimethelin घ्या अडतीस पॉईंट सात टक्के सी एसवालं. हे मित्रांनो पिवळ्या कलरमध्ये येतं. तुमचं उडीदामध्ये कुठलं आंतरपीक असू द्या चलून जातं, बिंदासपणे फवारा. चार्जिंगचा पंप वापरायचा आणि एकरला दहा पंप करायचे, एवढं मात्र लक्षात राहू द्या मित्रांनो. या अशा प्रकारचं काळं रान जरी असलं मित्रांनो तरी काय अडचण नाही. आता बघा इथं पाठीमागं पेरून झाले तरी आपण इथं फवारणार आहे, त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येतो. आणि असं जे गवत दिसतं मित्रांनो हे सगळं हे ग्लायसोफॅटमुळे सगळं जळून जातं मित्रांनो. आलं का त्यांना तुमच्या? त्यामुळे काही काळजी करू नका. तुम्हाला मी दाखवतो थोडंसं अजून इथं आपण फवारलो होतो त्यावेळेस कसा रिझल्ट आला. तर बघा मित्रांनो आपण ह्या रानाला पूर्ण आपण तणनाशकाची फवारणी केली होती pendimethelin अडतीस पॉईंट सात टक्के सी एस वर, आणि त्याच्यामध्ये आपण ग्लायसोफेट वापरलं होतं शंभर एम एल. तर ह्या बांधावर थोडं औषध गेलं तर हे बांध पण जळाला. आता इथं तण कधीच येणार नाही आणि ह्या प्लॉटवर सुद्धा तण दिसणार नाही आणि तुम्हाला उगून सुद्धा आलेला दिसेल सोयाबीन, हे बघू शकता. हो का, सोयाबीन सुद्धा उगून आले. त्यामुळं काळजी घेण्याचं काहीच कारण नाही, तुम्ही बिंदासपणे फवारू शकता. हा मित्रांनो तुम्हाला काय अडचण आली तर मला सांगा. तर मित्रांनो तुम्हाला माझी जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय अडचण आला बिंदास तुम्ही विचारू शकता मित्रांनो. धन्यवाद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.